हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि आता वाजलेले आहेत बरोबर 4. तर आता चाललेलो आहोत आम्ही नगरला. चला तर मग आता जाऊया आपण नगर. आता निघायलाच उशीर झाला आहे, त्याच्यामुळे यायला पण उशीर होणार आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांनाच चालवलं आहे. लाव रे दादा,
यांचं लक्षच नसतं.
किती वेळ झाले उरकायला सांगितलेलं?
पाण्याची बाटली घेतली का?
सगळे प्रत्येक गोष्ट सांगायची त्या होती तुमची करायची.
पाण्याची बाटली घेतली का? पाण्याची बाटली घ्या, कारण संघ पाण्याची बाटली असल्याशिवाय पाणी घ्या. घेतलं का? अरे पिशव्या घ्या.
धुतल्यावर चांगली दिली. काय झालं?
काय नाही, तुला अगोदर कापून घेता येत नव्हतं का मग?
काय
ते हातातलं कापायचं.
राहिलं का? कसलं भारी आवड आहे ना,
ते मोबाईल तसं वाटतंय मोबाईल मध्ये.
तसं बघ बरं दादा. आपल्या संग चलतं
आभाळ आपण जसं पुढे जात होतो तसं पुढे जातो.
कर बोलू.
बघा ना तुम्ही.
या आईला ते येणार का जायचं आणायला त्याला?
नाही नाही, आपलं सामान घेऊन जाऊ ना, तिला आणायचं ते दार
हा काय गाडी बबल्या नाही, तो म्हणला फक्त सुतक नसावं, ते लांबचं असू नाही तर जवळचं असू, सुतक ते सुतकच म्हणला डायरेक्ट.
खंडाळा खंडाळा
विटाळात पण नाही चालणार हो.
नाही त्याच्या नाही तर
खंडाळा येतो.
चालतं
काय लावलंय?
बरं का रोपायला आणि एक सोपं आहे काय, गाडीवर ट्रकवर आहे राव.
चला तर मग आता आलोय आम्ही आता नगरमध्ये आणि आता इथे आम्हाला थोडासा ज्यूस घ्यायचा आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहोत. इथे समोर एक ज्यूस सेंटर दिसलं, म्हटलं चला थोडा थोडा ज्यूस घेऊया आणि पुढच्या कामाला निघूया. आता इथे आम्ही मोसंबी ज्यूस घेतलेला आहे.
ज्यूस घेतल्यानंतर परत एकदा आपण आम्ही निघालो पुढे.
न्यूक्लियस इथं होती. माहित नाही का मला?
बबलू आला होता. तू आलता?
तू आलता का? हा आलता की हो, असं काय करा, आलता ना.
काय करतोय गाडीत?
काय करतोय बबलू तिथं गाडीत नेमका?
चांगलं चांगलं झोपलो होतो.
जाऊ दे.
हा.
ज्यूस कसा होता
चांगला होता.
आयुष? भारी होता है ना? कसा होता?
सुंदर. लावायला तिथंच लावली असती.
अरे खरंच
आज आज लईची गर्दी आहे बरं का, तुफान.
जाम झालंय आपलं.
रविवार.
डीमार्टला गिराईक वाढलं बरं का.
रविवार.
अरे वा.
नाही नाही, चला.
खाली लांब आणली पार कोपऱ्यात. ओके.
आपण आलो डी मार्टमध्ये, आता जाऊया वर. हा हा, काच काच वर घ्या. आता इथे आलोय आम्ही डी मार्टमध्ये. तिथे एक आमचा गोंधळ झालता, दोन लिफ्ट होत्या, त्या लिफ्टने जायचं का त्या लिफ्टने जायचं.
जिना पण आहे.
मला वाटलं ही मागची लिफ्ट बंद असेल म्हणून मी पुढच्या लिफ्टमध्ये चालले होते, परंतु मग सर म्हटले की ही लिफ्ट पण चालू आहे, चला आपण इथूनच जाऊया.
जिना.
मग आम्ही सगळे त्या लिफ्टमधून वरती गेलो, परंतु तिथे व्हिडिओ घेण्यास मनाई होती, त्यामुळे व्हिडिओ घेता आलेला नाही. आता सगळं सामान घेतलं आणि आता ते आम्ही गाडीत भरत आहोत. तर बाहेर निघेपर्यंत आम्हाला अंधार पडलेला होता, खूप उशीर झाला होता. म्हटलं आता चला, दीदीकडे पण जायचं होतं. मग ते सामान सगळं आम्ही गाडीमध्ये टाकलं. दीदीला जे काय घेतलं ते थोडंसं वरती ठेवलं, म्हणजे तिथे गेल्यावर तिला काढून देता येईल. आणि सामान ठेवून मग आता निघालो दीदीकडे.
त्याच्यावर काय ठेवती?
काय उशीर झाला.
मला सांगा, आपण कधी आलतो?
3 महिने झाले ना.
आषाढ महिन्यात आलतो आहे का नाही?
हा, 3 महिने झाले.
आषाढ, श्रावण, भाद्रपद, कार्तिक आणि दिवाळी टायमाला यायचं, काय लागेल ते परत घेऊन जायचं.
भाद्रपद,
फ्रेश माल आहे शिवाय.
हा.
खपीन.
आता आलोय आम्ही दीदीकडे, गाडी लावली आणि दीदीला तोपर्यंत फोन करून बोलून घेतलं होतं. तर पहा इथे छान मंदिर आहे तिच्या घराशेजारी, दत्तांचं मंदिर आहे हे. खूप छान मंदिर आहे हे. इथे आवारा पण मोठा आहे आणि आतमध्ये गेल्यावर खूप छान म्हणजे असं शांत वाटतं. दीदी आली, दीदीचं सामान घेतलं, एका पिशवीमध्ये भरत होतो, ते सामान घेतलं आणि मग आता निघालो तिच्या घरी.
त्यातलं हे कमी आहे का आकार? बारीक का नाही ना?
नाही नाही, मोठा आहे.
यांचा जास्त मोठा आहे मला वाटतं.
7.5, पण त्यांची मोठी असेल. येत आहे का? बरं बरं चालतंय.
बरं चला, येऊ का?
चालेल, येऊ का? येऊ का ताई?
हा चला, एकच आहे
हा.
माझ्यापाशी दोन आहे.
आता दीदीच्या घरी आल्यानंतर इकडच्या तिकडच्या थोड्याफार गप्पा झाल्या, त्यानंतर आम्ही जेवण केले आणि मग निघालो परत एकदा घरी.
इकडं करायचं. 8-10 वाजता, 8 वाजता तिकडं बसलो गप्पा मारीत.
आता निघायला आम्हाला बरोबर जवळजवळ 10 वाजले होते आणि घरी यायला जवळजवळ 11 वाजले होते. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अजून झोपायचं नाही.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
मध्येच गाडी लावली का शेट्टीने?